नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील एक स्पेशल भाजी जी फक्त मे महिन्यातच बनवली जाते. त्याचं नाव आहे फणसाची भाजी. तिला गावी जनता भाजी असेही म्हणतात. लग्न कार्यात वगैरे ही भाजी ठिकठिकाणी बनवली जाते. त्यासाठी सर्व बायका येऊन फणस साफ करून देतात. चला तर मग मी आता हा फणस साफ करून आणलेलाच आहे. कढईत तेल टाकलंय, त्यावर मोहरी टाकली आहे. आता त्यामध्ये थोडंसं जिरं टाकते आणि जिरं थोडं तडतडलं की त्यावर आता मी कढीपत्ता चुरगळून टाकणार आहे. चुरगळून टाकल्यामुळे काय होतं, त्याचा फ्लेवर थोडा अजून निघतो. आणि त्यावर आता मी ही हिरवी मिरची टाकते आणि मी ही भाजी हिरव्या मिरचीमध्ये म्हणजे पिवळी बनवणार आहे. काही ठिकाणी ही भाजी मसाल्यामध्ये पण बनवली जाते आणि त्या आणखीन काही काही ठिकाणी सुद्धा पद्धतीमध्ये ती नॉनव्हेज भाजी पण बनवली जाते. मला जसं अवेलेबल होईल तसं मी तुम्हाला या भाजीचे वेगवेगळे प्रकार दाखवत जाईन. हा वरून थोडासा हिंग टाकलाय आणि आपण त्यामध्ये आता भरपूर सारा कांदा टाकणार आहोत. हे कच्च्या फणसाची भाजी असते ही. हे कच्च्या कच्चा फणस काढून त्याचे गरे साफ करून घेतले जातात. उपासाला सुद्धा ही भाजी खूप छान लागते, पण त्यामध्ये मग कांदा, हिंग ह्या गोष्टी टाकायच्या नाहीत. फक्त म जिऱ्यावर ही भाजी करायची. आता मी त्यावर मीठ टाकते आणि कांदा चांगला लालबुंद होईपर्यंत परतवून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे फणसाचे गरे बाजारात मिळतात भाजीचे. ते मी असे साफ करून घेऊन त्याचे तुकडे बनवलेत आणि त्याच्या आठळ्या आहेत त्या ठेचून घेतल्या आहेत, जेणेकरून त्या चांगल्या शिजतील पटकन. कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ही भाजी कोकणामध्ये सकाळीच नाश्त्यासाठी केली जाते. जसे आपण कांदेपोहे बनवतो तशा प्रकारे ही भाजी मोठ्या प्रमाणात टोपामध्ये बनवली जाते आणि प्रत्येकाला घरातल्या डिशमध्ये कांदेपोहे जसे आपण ब्रेकफास्ट म्हणून खातो तसे ही भाजी खूप आवडीने लोकं खातात ब्रेकफास्ट म्हणून, किंवा पेज, उकड्या तांदळाची पेज, त्याबरोबर ही भाजी खूप छान लागते. हे पहा, आता मी त्यामध्ये गरजेनुसार हळद ॲड करते, कारण ही भाजी पिवळी बनवायची आहे.
बघा कसा हळदीचा कलर कांद्याला खूप ला हिरवा सॉरी पिवळा आला आहे. आणि आता आपण त्यावर धुतलेले हे फणसाचे गरे टाकणार आहोत भाजीचे. आणि वर खाली जरा करून आपण त्यावर झाकण ठेवून थोडं आतल्या आत वाफ निघते का पाहूया. पण लक्ष राहू द्या की भाजी खालून करपून जाईल. गॅस फुलच आहे, फक्त दोनच मिनटं मी झाकण ठेवलं आहे, कारण ह्या भाजीला पाणी घालत घालत शिजवून घ्यायची असते, जेणेकरून ती जास्तही शिजणार नाही आणि अशी कचकच्ची पण राहणार नाही आणि खालून करपणार पण नाही. त्यासाठी जरा लक्ष ठेवावा लागतो. आणि झाकण मारून ठेवल्यावर भाजी आतल्या आत चांगली वाफ सुटते, त्याला बा गऱ्यांना त्यातलं त्यातली जी हीट आहे ती मॉइश्चर निर्माण होतं आणि भाजी पटकन शिजायला मदत होते. आता आपण दोन तीन मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूया. हे पहा, वाफ कशी सुटली आहे. त्यामुळे थोडे गरे आता नरम नरम होत जाणार. हे पहा, खालून करपायच्या अगोदरच आपण झाकण उघडलंय, कारण आपण झा भाजीमध्ये पाणी टाकलं नाही होतं. भाजीच्याच वाफेवर जरा वेळ परतून घेतलेली आहे भाजी. आता आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, कारण फणसाच्या आठळ्या आहेत त्यासुद्धा शिजल्या पाहिजेत. हे पहा, परत एकदा आपल्याला आता झाकण टाकून ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. पाच मिनटं आपण चांगलं झाकण ठेवून फुल गॅसवर पाहूया. आता आपण झाकण खोलून बघूया. हे पहा, भाजीत पाणी थोडं तळाला आहे. अजूनही भाजी व्यवस्थित शिजली नाही आहे. जशी भाजी शिजणार तसे त्याचे गरे आहेत ते असे कट होणार. आता आपण त्यामध्ये मेन पार्ट म्हणजे मालवणी जेवणाचं खोबरं, ओलं नारळाचं खोबरं हे टाकणार आहोत. आणि आपण झाकण टाकून परत जरा वेळ ठेवूया. खोबरं टाकल्यावर मी मिक्स केलं नाही आहे, म्हटलं जरा वेळ झाकण टाकून तसंच ठेवूया आणि त्यानंतर जेव्हा आपण उघडणार तेव्हाच खोबरं त्यामध्ये मिक्स करून घेऊया.
आणि ह्या भाजीमध्ये खोबरं टाकल्याने भाजीचा स्वादसुद्धा अत्यंत अप्रतिम लागतो. पोट भरून ही जेवण बनवायचंच नाही, पोट भरून हीच भाजी खात राहायची असं वाटतं. हे पहा, पाणी आटून गेलं आहे. आता आपल्याला पाण्या भाजीमध्ये थोडं पाण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून भाजी एकदम एकसंध होऊन शिजली जाईल. हे पहा, हे पहा, <clears throat> भाजी आता चांगली मिक्स होत आली आहे. अजून आपल्याला पाच दहा मिनटं भाजी मुरत ठेवावी लागणार आहे कमी गॅसवर. त्यानंतर कोथिंबीर वरून टाकून त्यावर भाजी सर्व करावी. अशा प्रकारे ही भाजी बनून जाते. हे पहा, भाजी आता चांगली, त्यातलं पाणीही आटलं आहे आणि गरेही चांगले शिजले गेलेत. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून पहा. आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.